न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
Chain snatching करणाऱ्या टोळीच्या स्थानिक गुन्हे शाखेने मुसक्या आवळल्या आहेत. अहमदनगर जिल्ह्यातील चौदा गुन्हे उघड करण्यात त्यांना यश आलंय. सतरा लाख वीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. याबाबत सविस्तर माहिती अशी की फिर्यादी रुपाली कदम, वय बत्तीस वर्ष, राहणार दत्तनगर shrirampur, या वीस एप्रिल रोजी त्यांच्या पतीसोबत shrirampur ते बाभळेश्वर रोडने जात असताना दोन अनोळखी आरोपींनी मोटारसायकलवर भरधाव वेगात येऊन फिर्यादीच्या गळ्यातील पंचेचाळीस हजार रुपये किमतीची दहा ग्रॅम वजनाचे सोन्याचे मिनीगंठण बळजबरीने ओढून चोरून नेले होते. सदर घटनेबाबत shrirampur शहर police स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला. अहमदनगर जिल्ह्यामध्ये चेन स्नॅचिंगच्या वारंवार घटना होत असल्याने राकेश ओला police अधीक्षक अहमदनगर यांनी दिनेश आहेर police निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा अहमदनगर यांना सदर गुन्ह्यातील आरोपींची माहिती काढून गुन्हे उघडकीस आणण्याबाबत सूचना दिल्या होत्या. त्या आदेशान्वये दिनेश आहेर police निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा अहमदनगर यांनी स्थानिक गुन्हे शाखेचे police उपनिरीक्षक सोपान गोरे, police अंमलदार दत्तात्रय हिंगडे, मनोहर गोसावी, रवींद्र कर्डिले, सचिन अडबल, संतोष लोंढे, विजय ठोंबरे, संतोष खैरे, रणजित जाधव, रोहित येमुल, बाळासाहेब गुंजाळ, सागर ससाने, प्रशांत राठोड, अमृत आढाव, उमाकांत गावडे, चंद्रकांत कुसळकर यांचे पथक तयार करून अहमदनगर जिल्ह्यातील चेन स्नॅचिंगचे गुन्हे उघडकीस आणण्याबाबत पथकास मार्गदर्शन करून रवाना केले. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने अहमदनगर जिल्ह्यातील संगमनेर, shrirampur, shirdi, कोपरगाव, शेवगाव या ठिकाणी झालेल्या चेन स्नॅचिंगच्या ठिकाणी भेटी देऊन गुन्हा ठिकाणचे आणि आजूबाजूचे सीसीटीव्ही फुटेज प्राप्त केले. फुटेजची पाहणी करून फुटेजमधील संशयित आरोपींचे फोटो गुप्त बातमीदारांना प्रसारित करण्यात आले होते. बावीस मे रोजी police निरीक्षक दिनेश आहेर, police निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा अहमदनगर यांना गुप्त बातमीदारामार्फत सदरचा गुन्हा रेकॉर्डवरील आरोपी विनोद उर्फ खंग्या विजय उर्फ छैल्या चव्हाण, राहणार अशोकनगर, तालुका shrirampur याने त्याच्या साथीदारासह केला असून तो त्याच्या साथीदारासह चोरी केलेले सोन्याचे दागिने विक्रीकरिता shrirampur ते नेवासा जाणाऱ्या रोडवरील अशोकनगर फाटा येथे येणार असल्याची बातमी मिळाली. police निरीक्षक दिनेश आहेर यांनी प्राप्त माहिती पथकास कळवून खात्री करून कारवाई करण्याबाबत आदेश दिले. त्यानुसार पथकाने अशोकनगर फाटा, तालुका shrirampur येथे जाऊन सापळा रचून बातमीतील आरोपी विनोद उर्फ खंग्या विजय उर्फ छैल्या चव्हाण आणि त्याचा एक साथीदार असे पथकास अशोकनगर फाटा येथे येताना दिसल्याने पथक सदर आरोपींना ताब्यात घेण्याकामी जात असताना ते तेथून पळून जाण्याच्या प्रयत्नात असताना त्यांचा पाठलाग करून ताब्यात घेण्यात आले. ताब्यात घेण्यात आलेल्या दोन्ही आरोपींना त्यांचे नाव गाव विचारले असता त्यांनी त्यांचे नाव विनोद उर्फ खंग्या विजय उर्फ छैल्या चव्हाण, वय सव्वीस, राहणार मोठादेवी मंदिरामागे अशोकनगर, तालुका shrirampur, सुनील शानील पिंपळे, वय सदोतीस वर्षे, राहणार वसू सायगाव, तालुका गंगापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर असे असल्याचे सांगितले. त्यांच्याकडे अहमदनगर जिल्ह्यातील चैन स्नॅचिंगच्या गुन्ह्याबाबत सखोल आणि बारकाईने तपास केला असता त्यांनी त्यांचे साथीदार विशाल सुनील पिंपळे वय बावीस वर्ष, राहणार वसू सायगाव, तालुका गंगापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर, राजेश राजू सोलंकी राहणार सुहागपूर, जिल्हा aaurangabad, मध्य प्रदेश फरार, तसेच ऋषिकेश कैलास जाधव राहणार shrirampur, रंगनाथ उर्फ रंग्या युवराज काळे राहणार सदर या फरार आरोपींसह गुन्हे केल्याचे सांगितले. सदर आरोपींचा शोध घेता विशाल सुनील पिंपळे हा मिळून आला आहे. ताब्यात घेण्यात आलेल्या आरोपींपैकी विनोद उर्फ खंग्या, विजय उर्फ छैल्या चव्हाण, सुनील शानील पिंपळे, विशाल सुनील पिंपळे यांच्याकडून पंधरा लाख पाच हजार रुपये किमतीचे दोनशे पंधरा ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने, एक लाख रुपये किमतीची होंडा कंपनीची युनिकॉर्न मोटरसायकल, एक लाख पंधरा हजार रुपये किमतीचे दोन महागडे मोबाईल फोन असा एकूण सतरा लाख वीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. ताब्यात घेण्यात आलेल्या आरोपींकडून अहमदनगर जिल्ह्यातील विविध police स्टेशनमधील गुन्हे उघड करण्यात आले आहेत.
अहमदनगर अ, जिल्ह्यामध्ये मागील अ, तीन चार महिन्यांमध्ये चेन स्नॅचिंगच्या घटनांमध्ये वाढ झालेली होती. महिला भगिनी ह्या सकाळच्या वेळेस किंवा सायंकाळच्या वेळेस वॉकिंगला गेल्या असताना त्यांच्यावर पाळत ठेवून त्यांच्या गळ्यात असलेले दागिने ओरबडून नेण्याच्या घटना घडलेल्या होत्या. त्या दृष्टीने जिल्ह्याचे police अधीक्षक श्री राकेशजी ओला सर यांनी अ, बऱ्याच घटनास्थळांना भेट देऊन आणि हे गुन्हे उघडकीस आणण्यासंदर्भामध्ये स्थानिक गुन्हे शाखेला आदेश दिलेले होते. त्याप्रमाणे या गुन्ह्यांचा तपास करत असताना अ, तिथे सीसीटीव्ही फुटेज, तांत्रिक विश्लेषण आणि इतर माहिती याच्या आधारे यातले काही गुन्हे हे रेकॉर्डवरील आरोपी विनोद उर्फ खंग्या शैल्या चव्हाण राणा shrirampur याने केले असल्याचं निष्पन्न झालेलं होतं. मागील साधारण दीड दोन महिन्यापासून स्थानिक गुन्हे शाखेचे पथक हे त्याच्या मागावर होते. आज shrirampur येथे अ, स्थानिक गुन्हे शाखेचे P S I Gore, head constable Gosavi आणि त्यांच्यासोबतचे कर्मचारी यांच्या पथकाला त्याला ताब्यात घेण्यामध्ये यश मिळालेलं आहे. त्याला ताब्यात घेतला असता त्याच्या ताब्यात सोन्याचे दागिने मिळून आलेले आहेत. तो विक्री करता इथे आल्याची माहिती मिळालेली होती. त्याला ताब्यात घेऊन अधिक विचारपूस केली असता त्याने एकूण जिल्ह्यातल्या एकूण चौदा चेन स्नॅचिंगच्या घटना केल्याची कबुली दिलेली आहे. त्यातला मुद्देमाल प्राप्त झालेला आहे. एकूण साधारण चौदा चेन स्नॅचिंगचे गुन्हे हे उघडकीस आलेले असून त्याच्यामध्ये पंधरा लाख पाच हजार रुपयाचे सोन्याचे साधारण वीस तोळे सोन्याचे दागिने हे स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने हस्तगत केलेले आहे.
महिला भगिनी ह्या सायंकाळच्या वेळेस किंवा सकाळच्या वेळेस ज्यावेळेस वॉकिंगला जातात त्यावेळेस त्यांनी सर्वांनी सुरक्षित योग्य ती सुरक्षितता बाळगून वॉकिंगला जावं असं या सम या निमित्ताने मी आवाहन करू इच्छितो. या गुन्ह्यामध्ये विनोद खंग्या खंग्या चव्हाण याने आपले साथीदार वेळोवेळी बदलून हे गुन्हे केल्याची कबुली दिलेली आहे. त्याच्या दोन साथीदारांना आतापर्यंत ताब्यात घेण्यात आलेलं आहे. इतर तीन साथीदारांची नावं निष्पन्न झालेली आहे.
ताब्यात घेण्यात आलेल्या आरोपीस पुढील तपासकामी shrirampur शहर police स्टेशनला हजर करण्यात आले असून पुढील तपास तोफखाना police स्टेशन हे करीत आहेत. सदरची कारवाई राकेश ओला, police अधीक्षक अहमदनगर, वैभव कलुबर्मे, अप्पर police अधीक्षक shrirampur, उपविभागीय police अधिकारी shrirampur, shirdi, संगमनेर, शेवगाव यांच्या सूचना आणि मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे police अधिकारी आणि अंमलदार यांनी केली आहे. न्यूज सुपर वनसाठी अभिषेक सोनवणेसह अजिंक्य पटेकर, shrirampur.